या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 23 जुलै 2024 सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे वजा 19.88% अशा स्थितीमध्ये आहे आणि दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची आवक ही वाढून आता 12,253 क्युसेक इतकी झाली आहे आणि पुणे बंडगार्डनचा जो विसर्ग आहे तो आता 16,723 क्युसेक इतका आहे. त्यामुळं उद्यापासून उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आणखीन वाढणार आहे, ती 20,000 क्युसेकच्या पुढं असेल. याचबरोबर वडिवळे प्रकल्पातूनही 5,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. कलमोडी धरणातनंही पाणी सोडलं जाते, मात्र ते चासकमान धरणात जात आहे. दरम्यान उजनी धरणामधला एकूण पाणीसाठा जो आहे तो 53 TMC इतका आहे. धरण अद्यापही मृतसाठ्यामध्ये आहे आणि तो उपयुक्त पाणी पातळी देण्याकरता 10.55 TMC इतक्या पाण्याची गरज आहे. दरम्यान उजनी जलाशयामध्ये येणारी जी दौंडची आवक आहे ती आता वाढत जाईल, कारण भीमा खोऱ्यामध्ये आणि घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि आजही भीमाशंकर असेल, खिरेश्वर असेल, खंडाळा असेल, याचबरोबर भीमा खोऱ्यातील अनेक धरणांवर, पवनासह अन्य धरणांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक ही आता वाढत जाईल आणि धरण लवकरच उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होईल. दरम्यान मंगळवारी सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळपर्यंतही अनेक धरणांवर चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. कळमोडी धरणावर 23 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. वडिवळेवर 50 मिलीमीटर, आंध्रावर 11, पवनावर 30, तर मुळशी धरणावर 40 मिलीमीटर पाऊस झाला आहे. टेमघरवर 60 मिलीमीटर, वरसगाववर 42, पानशेतवर 42, तर खडकवासला प्रकल्पावर 13 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. निराखोऱ्यातही गुंजवणीवर 39, निरादेववर 17 आणि भाटघर धरणावर 18 मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. हा पाऊस आज सकाळी म्हणजे मंगळवारी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंतचा आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.